हॅलो नमस्कार. बघा, जर महाराष्ट्रामध्ये कोणी जर फेक नेरेटिव्ह सेट करत असेल, एखादी अफवा, एखादी बातमी पसरवत असेल, एक आपल्या डोळ्यासमोर एक आपोआप नाव येतं ते म्हणजे sanjay raut. हे sanjay raut लोकांमध्ये, समाजामध्ये या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून किंवा चाय बिस्कुट पत्रकाराच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून एक विशिष्ट प्रकारचं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतात आणि त्या नेरेटिव्हचा असर हा काही दिवस असतो, पण नंतर ते नेरेटिव्ह फुसका बाहेर निघतो आणि राऊत हे राऊत हे तोंडघशी पडतात. हा राऊतांच्या पलट्या, उलट्या उड्या, कोलांट्या उड्या मारण्याचा इतिहास हा महाराष्ट्रामध्ये आहे. आणि sanjay raut एक पत्रकार म्हणून चांगले असतीलही, पण ते राजकारणी म्हणून ते अपयशी आहेत हे वारंवार सिद्ध होत आहे. यामध्ये अडकते कोण, तर अडकतात हे उबाठा साहेब. उबाठा साहेब आतापर्यंत राऊतांच्याच सगळ्या गोष्टीमध्ये फसले आणि अडकलेले आहेत. आता आपल्याला आता आज अशाच एका मोठ्या गंभीर विषयावरती बोलायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा, व्हिडिओ शेअर करत चला आणि खाली कमेंट करायला विसरू नका. बघा, झालं असं की आता विधानसभेची निवडणूक झाली, दारुण पराभव झाला, यांची लायकी हे लोकांनी दाखवून दिली. त्यानंतर आता महानगरपालिका आले. आता यांचं लक्ष हे महानगरपालिकेवरती आहे. लोकसभेचं लक्ष असताना यांचे मुद्दे पूर्ण वेगळे होते, राजकारण हे खूप वेगळं होतं. लगेच विधानसभेला वेगळी पलटी मारली, विधानसभेचे यांचे मुद्दे वेगळे होते, राजकारण वेगळं होतं आणि सगळी ते थेरी होती ते सगळीच वेगळी होती. आता आली आहे ते म्हणजे महानगरपालिका, म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका. आता विधानसभेची थेरी वेगळी आणि आता ह्या महानगरपालिकेसाठी थेरी ही वेगळी, हे आता घेऊन हे राऊत पुढे आलेले आहे. आता जर मुंबई जिंकायची असेल तर आपल्याला आता एकटं लढून चालणार नाही. मग मुंबईसाठी काही फेक नेरेटिव्ह तयार करून त्यामध्येच राज ठाकरे साहेब यांना सोबत घेऊन जर लढाई लढली आपण तर काही प्रमाणामध्ये आपला विजय होऊ शकतो, हा असा समज तर हा राऊतांचा होता. जसे चक्रे फिरलेही, एक मागचा इंटरव्ह्यू काढून त्यांनी राज ठाकरे यांचा परत ते रान पेटवलं की राज ठाकरे आणि uddhav thackeray आता यांच्या दोघांची युती होणार आहे. आणि मराठी भाषेच्या मुद्द्यावरून ते दोघं एका मंचावर आलेही, पण त्या मंचावरून uddhav thackeray पण हेच बोलून गेले की आम्ही आता एकत्र आलेलो आहोत ते कायमचं सोबत राहण्यासाठी. म्हणजे ह्या मराठी मुद्द्यानंतर जे काही इलेक्शन आहे त्यामध्येही आम्ही सोबत आहोत. इथपर्यंत ते का बोलले असावेत, कारण त्यांच्यापर्यंत ह्या ज्या गोष्टी आहेत ते बिंबवल्या डोक्यामध्ये की आता राज ठाकरे आपल्याकडे येणार आहेत.
आणि त्या मंचावरून जे काही भाषण केलं उद्धव ठाकरेंनी, ते भाषण ऐकलं राज ठाकरेंनी. ते भाषण ऐकून अरे आपणच बोललोय की या मंचावरती कुठला अजेंडा, कुठला झेंडा, कुठला राजकीय गोष्टी बोलायच्या नाहीत, पण हा आपला भाऊ काय बोलतोय आणि जो बोलतोय ते पूर्णपणे ते राजकारणी बोलतात. त्यामुळं त्या सभेनंतर, त्या मेळाव्यानंतर जी काही टर्न घेतलाय राज ठाकरे साहेबांनी, त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी जोपर्यंत सोशल मीडियावरती किंवा प्रसार माध्यमावरती बोलणार नाही तोपर्यंत कुणीही याविषयी काही बोलणार नाही किंवा कुठल्याच विषयावरती कुणीच काही बोलणार नाही. हे स्पष्ट हे उद्धव ठाकरेंचे लहान भाऊ आणि उद्धव ठाकरेंसोबत राहणार आहेत असा समज निर्माण करणाऱ्या राऊतांचे सुद्धा या ठिकाणी आता दाबे मित्रांनो दणाणले होते. कारण राज ठाकरे साहेब बोलले की नाही, जे काय आहे ते मी बोलेन, कुणी बोलायचं नाही. आणि त्याचा इशारा होता, तो इशारा माझ्या मते मला असं वाटतं की त्यांनी फक्त त्यांच्या कार्यकर्त्याला बोलला नसून तो इशारा दिलेला आहे uddhav thackeray Sanjay raut यांना. कारण स्पष्ट बोलायचं झालं तर या विषयावरती फक्त मी बोलणार, कुणीही बोलायचं नाही. म्हणजे युती होणार आहे की नाही हे मी बोलणार, राऊतांनी किंवा ठाकरेंनी बोलायचं नाही, असं ठाकरे राज ठाकरेंना ठणकावून सांगायचं आहे असं मला तरी वाटतं. आता विजयी मिळाल्यानंतर जे काही महाराष्ट्रामध्ये गणिते बदलतील किंवा आता हे दोन भाऊ एकत्र आलेले आहेत, अण्णाजी पंतांनी मधला आंतरपाठ काढला, आता आमची दोघांची युती होणार आहे, हे जे काही आशा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरल्या होत्या आणि महाराष्ट्रामध्ये एक नेरेटिव्ह सेट झालं की आता मराठीनंतर राज ठाकरे uddhav thackeray हे भाऊ भाऊ एकत्र येणार आहेत आणि पूर्ण महाराष्ट्र खुश आहे. आता महाराष्ट्र म्हणजे काय, त्या मंचावरचे सात ते आठ माणसं म्हणजे पूर्ण महाराष्ट्र आहे का नाही. मग हा महाराष्ट्र पूर्ण खुश आहे. का खुश आहे की भाऊ भाऊ एकत्र आलेले आहे. तर या ठिकाणी प्रश्न असा विचारायला गेला की उद्धव साहेबांचं गावागावामध्ये पंचायत समितीमध्ये काम काय, उत्तर शून्य येतं. मग यानंतर जो काही विषय होता तो विषय म्हणजे असा होता मित्रांनो, uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे. आता जो विषय होता, जो मुद्दा होता मराठीचा, ते मेळावा होता मराठीचा, पण त्यांनी आपल्या भाषणातून सांगितलं की आम्ही आम्हाला हिंदीविषयी द्वेष नाही, फक्त हिंदी कंपल्सरी किंवा हिंदी सक्तीची नसावी एवढाच आमचा आग्रह आहे. म्हणजे हिंदी यांची काय म्हणजे हिंदीमध्ये बोललेत याला काही हरकत नाही, पण या ठिकाणी हिंदीची सक्ती नसावी ह्या भूमिकेवरती हे uddhav thackeray आले. म्हणजे राज ठाकरेंची भूमिका ही पूर्णपणे वेगळी आहे की तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहतात, तुम्हाला मराठी आली पाहिजे, पण ही भूमिका हे उद्धव ठाकरेंची नाही. तुम्ही खाली काही बोला, पण फक्त विषय कुठला आहे, आता हा विषय आहे ते म्हणजे हे हिंदी सक्तीची नसावी.
मुळात हिंदी सक्तीची नव्हतीच आणि नाही हे सरकारनं वारंवार सांगितलंय. पण उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये राज ठाकरे, राज ठाकरेंचं बोलणं काय, त्यांचं आतापर्यंतची जी लढाई आहे ती काय आहे की तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहता, तुम्ही महाराष्ट्रामधलं खाताय, तुम्हाला मराठी बोलता आली पाहिजे. दोघांचेही या ठिकाणी मतं आता विभिन्न झालेली आहेत. काही दिवसापूर्वी दोघांचे मतं एक होते, पण आता दोघांचे मतं हे वेगळे आहेत. कारण shivsena उबाठामध्ये जास्त परप्रांतीय आहेत असे लोक बोलतात, त्यामध्ये राज्य खासदार आहेत राज्यसभेच्या, त्याही उत्तर भारतीय आहेत, त्या नेहमी हिंदीच बोलतात. त्यामध्ये काही अजून हिंदी काही भाषिक लोक आहेत आणि जे काही यांचा मतदार वोट शेअर आहे जास्तीत जास्त तेही हिंदी भाषिक आहे उद्धव ठाकरे यांचं. आता या ठिकाणी ह्या दोघांचं तर या ठिकाणी जे काही भिन्न भिन्न मतं आहेत झालेले आहेत राज ठाकरे उद्धव ठाकरे साहेबांचे. मग आता या ठिकाणी संजय राऊतांचं काय, जे काही हे नेरेटिव्ह सेट झालं, सगळ्या गोष्टी बातम्या पिकवल्या, बातम्या पेरल्या, बातम्या वाटल्या गेल्या, मग या ठिकाणी आता तोंडघशी पडले. मग आता करायचं काय? राज ठाकरेंनी सांगितले स्पष्ट की कोणीही काही बोलणार नाही, याचा अर्थ भविष्यामध्ये काय होईल सांगता येत नाही, राज ठाकरे सोबत असतील काही गॅरंटी नाही. मग आता नेमकं ही बाजी कशी मारायची किंवा आता हे पलटी कशी मारायची, कारण या लोकांना पलटी मारायला कोणी शिकवायची गरज नाही, हे ऑटोमॅटिक नेहमी पलट्या मारत असतात. नेरेटिव्ह सेट करायचं, परत ते अंगलट आलं की पलटी मारायची. मग आता या विषयावरती राऊतांचं म्हणणं काय माहिती आहे का? राऊतांचं जे लेटेस्ट स्टेटमेंट आहे ते काय, त्यांचं म्हणणं आहे की जनतेचा दबाव आहे, ह्या दोघांची युती व्हावी हे मी नाही म्हटलं, दोघांची युती होऊन हे महाराष्ट्रामध्ये एकत्रित निवडणूक लढवाव्या हे असं नाही वाटलं मला, पण या ठिकाणी लोकांचा दबाव आहे. पाच तारखेच्या मेळाव्यामध्ये जे गर्दी झाली होती त्या गर्दीचा दबाव आहे की या ठिकाणी uddhav thackeray राज ठाकरे हे एकत्र यावे हा दबाव आहे असं sanjay raut म्हणतात. म्हणजे आतापर्यंत जे नेरेटिव्ह लावलंय ते मी नाही केलं, ते लोकांचा दबाव आहे. त्या दबावामुळं या ठिकाणी दोघं भाऊ भाऊ एकत्र यावं आणि दोघांनी मिळून लढ ही जी लढाई आहे मनपाची निवडणूक लढवावी असं आता नवीन नेरेटिव्ह यांनी सेट केले. मित्रांनो, काही दिवसापूर्वी तुम्ही एक गोष्ट ऐकली असाल बघा, लोकांच्या मनातील मुख्यमंत्री हे uddhav thackeray आहेत. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातील मुख्यमंत्री uddhav thackeray. महाराष्ट्र जनता काय म्हणते? महाराष्ट्र जनता म्हणते की uddhav thackeray हेच मुख्यमंत्री आहे आणि महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेच पाहिजे. हे आता यांची ज्यावेळी इंडिया आघाडी होती त्यावेळेस यांच्या आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवायचा होता, त्यावेळेस हे राऊतांचं वक्तव्य होतं. महाराष्ट्राच्या मनातील मुख्यमंत्र्याचे फक्त वीस आमदार निवडून आले विधानसभेला, ते त्यांचं राऊतांचं फेक नेरेटिव्ह त्यावेळेसही उघडं पडलं होतं.
आणि तेच फेक नेरेटिव्ह आता राजसाहेबांच्या माध्यमातून सुद्धा उघडं पडलंय. राजसाहेबांनी धागा लागू दिला नाही. राजसाहेबांना कळलं की हे सगळे पलटूराम आहेत आणि हे सगळे पलटी मारतात, जर आपण हे सोबत आलो तर आपला जे काय पक्ष आहे तोही संपून जाईल आहे तेवढा. जे काय आहे ते आपण उभा केले तर ते आपल्या हक्काचं आहे, आपलं स्वतः आपलाच आहे. म्हणजे आपला पक्ष जर आपण इथे सोबत राहिलो तर पक्ष राहणार नाही असं राज साहेब साहेबाला वाटलंय त्या भाषणानंतर. आणि त्यानंतर जर आता हा जे ते नेरेटिव्हचे लेवल आहे ते लेवल त्यांनी असे ठेवले आहे की शेवटी शेवटी ते शंभर टक्के राज ठा- साहेबावरती ते एक नाही का आरोप करणारच, ते म्हणजे काय की राज ठाकरे हे नेहमी पलटी मारतात. तर दोघांची युती झाली नाही या कारणास्तव राजसाहेबांनी तर बाजू घेतली, ते म्हणणारच की राव म्हणजे राज ठाकरे हे आमच्यासोबत आले नाहीत, त्यांनी पलटी मारली किंवा ते अशा पलट्या मारतात, ते कधीही एका सोबत राहू शकत नाहीत आणि ते आपले निर्णय वारंवार बदलतात. हे नेरेटिव्ह त्यावेळेस हे लोक सेट करणार, एवढं मात्र नक्की आहे. पण जे पलट्या मारण्यामध्ये राऊतांचा हात कुणीही धरू शकत नाही महाराष्ट्रामध्ये. फक्त पलट्या मारणे, फेक नेरेटिव्ह तयार करणे यामध्ये त्यांना तोड नाही एवढं नक्कीच आहे. आणि ह्या सगळ्या नेरेटिव्हचा शेवटी जो तात्पर्य येतं ते म्हणजे काय, हे सगळे फेक नेरेटिव्ह होते, हेच याचं जे शेवट तात्पर्य असंच आतापर्यंत आलेलं आहे. आता यानंतर काय येईल हे आपल्याला after B M C election कळून येईल. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.